आज आपण साजरा करतोय एक असा सण जिथे प्रेम आणि निष्ठेनं मृत्यूलाही हरवलं. हो, मी बोलते आहे वटसावित्री पौर्णिमेबद्दल. सावित्रीनं आपल्या पतीला वडाच्या झाडाखाली यमराजांकडून कसं परत आणलं, का बांधतात बायका वडाच्या झाडाला सूत किंवा धागा, हे सगळं जाणून घेऊया आणि सांगणार आहे वडाच्या झाडाचं खास महत्त्वही. आणि हो, दररोज आपण कळत न कळत फॉलो करत असलेल्या गोष्टींचं महत्त्व, कारणे, इतिहास जाणून घेण्यासाठी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्या गोष्टीमागचं महत्त्व किंवा त्याचे फायदे कळल्याने आपण ती गोष्ट खूप मनापासून करतो आणि त्याचं एक वेगळंच सॅटिस्फॅक्शन असतं. वट सावित्री पौर्णिमा हा सण ज्येष्ठ महिन्यातल्या पौर्णिमेला साजरा होतो, जो साधारण मे किंवा जून महिन्यात येतो. हा सण सुवासिनीसाठी खूप खास आहे, कारण या सणाला पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी वैवाहिक जीवनासाठी आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. पण या सणामागची कथा आहे खूपच प्रेरणादायक. चला ऐकूया सावित्री आणि सत्यवानची गोष्ट. खूप वर्षांपूर्वी भद्र देशाचा राजा अश्वपती यांना सावित्री नावाची एक सुंदर आणि बुद्धिमान कन्या होती. ती जेव्हा लग्नाच्या वयात आली तेव्हा तिने स्वतःसाठी वर निवडायचं ठरवलं. एकदा जंगलात फिरताना तिला सत्यवान भेटला, एक साधा, प्रामाणिक आणि गुणी तरुण. सत्यवान हा राजा दुय्यमसेन यांचा मुलगा होता. त्यांचं राज्य हरवलं गेलं होतं, म्हणून तो जंगलात लाकूड तोडून एक साधं जीवन जगत होता आणि सावित्रीला त्याचा सोज्वळपणा खूप आवडला. तिने त्याच्याशी लग्न करायचं ठरवलं. पण नारद मुनींनी सावित्रीला सावध केलं. त्यांनी सावित्रीला सांगितलं की सत्यवान खूप चांगला मुलगा आहे, पण त्याचं जीवन फक्त एक वर्षाचं आहे. ते ऐकूनही सावित्रीने तिचा निर्णय बदलला नाही. ती म्हणाली, मला सत्यवानच हवं, आणि त्यांचं लग्न झालं. सावित्री सत्यवानसोबत जंगलात सुखाने राहू लागली, पण तिच्या मनात कुठेतरी सत्यवानच्या मृत्यूचं सत्य होतं. सत्यवानच्या मृत्यूचा दिवस जवळ आला तेव्हा तिने तीन दिवस प्रार्थना आणि उपवास केले. त्या दिवशी सत्यवान जंगलात लाकूड तोडत असताना त्याला चक्कर आली आणि तो खाली पडला. तेव्हा यमराज त्याचा प्राण घ्यायला आले, पण सावित्री त्यांच्या मागे गेली. तिने यमराजांना विनंती केली की माझ्या पतीचे प्राण पुन्हा परत द्या. तेव्हा यमराज म्हणाले, मृत्यू अटळ आहे, पण तुझ्या भक्तीसाठी मी तुला तीन वर देतो. आणि सावित्रीनं हुशारीने वर निवडले. पहिला वर, माझ्या सासऱ्यांचं हरवलेलं राज्य परत मिळावं. दुसरा वर, त्यांना पुन्हा संतान प्राप्ती व्हावी. आणि तिसरा वर, मला सत्यवानसोबत दीर्घ सुखी वैवाहिक जीवन मिळावं. आणि हे ऐकून यमराजजी हसले. त्यांना तिसऱ्या वरामुळे सत्यवानचं प्राण परत द्यावे लागले आणि सावित्री आणि सत्यवान पुन्हा एकत्र आले आणि त्यांचं जीवन हे सुखी झालं. आणि ही कथा आपल्याला शिकवते, प्रेम, निष्ठा आणि बुद्धिमत्तेने कोणतीही अशक्य गोष्टही शक्य होऊ शकते. म्हणूनच हा सण स्त्रियांसाठी खूप खास आहे. या दिवशी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वडाच्या झाडाला धागा किंवा सूत बांधतात. वडाचं झाड हे दीर्घ आयुष्य आणि स्थिरतेचं प्रतीक आहे आणि हिंदू धर्मात त्याला खूप पवित्र मानलं जातं. असं म्हणतात की त्यात ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास आहे. धागा किंवा सूत बांधण्यामागे फक्त आध्यात्मिकच कारण नव्हती, तर त्यामागे विशिष्ट हेतू होता. आपले पूर्वज वेगवेगळ्या व्रत आणि परंपराद्वारे पर्यावरणाचं रक्षण करत होते आणि वडाचं झाड हे पर्यावरणासाठी खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण एखाद्या दगडाला कुंकू लावतो तेव्हा तो आपल्यासाठी पवित्र बनतो. त्याचप्रमाणे एक पवित्र धागा लाकूड तोड्यांनी तोडण्यापासून त्या झाडाचं रक्षण करतो.
आणि अशाच प्रकारे प्राचीन काळापासून असलेल्या वडाच्या झाडांचं रक्षण केलं जातंय. हिंदू धर्मात वडाच्या झाडाचं विशेष स्थान आहे. बहुतेक गावांमध्ये आपल्याला वडाचं झाड दिसतं आणि जुन्या काळी ह्या झाडाखाली पंचायत बसायची. वडाचं झाड हे भारताचं राष्ट्रीय झाड आहे. हवामान काहीही असो, वडाचं झाड हे संपूर्ण भारतात आढळतं. पूर्वीचा काळ हा खूप वेगळा होता. भारतातल्या प्रत्येक सणामागे पूर्वजांचा काही ना काही हेतू होता आणि त्या काळात बायकाही घराबाहेर खूप कमी पडायच्या. पुरुष मंडळीही बायकांना बाहेर जाऊ देत नसे आणि या सणाच्या निमित्ताने स्त्रिया बाहेर याव्यात, एकमेकांना भेटाव्यात, हा या सणामागचा हेतू असावा. पूर्वी हा व्रत तीन दिवस केला जायचा, पण आता तो एक दिवस साजरा केला जातो. काही ठिकाणी जसं की ओडिसात हा सण ज्येष्ठ अमावस्येला साजरा करतात. त्याला सावित्री अमावस्या असंही म्हणतात. पण पूजेची पद्धत जवळपास सारखीच आहे. वडाचं झाड हे धार्मिकच नाही तर पर्यावरणीयदृष्ट्याही खूप महत्त्वाचं आहे. वडाचं झाड हे खूप प्रमाणात ऑक्सिजन देतं, हवेची गुणवत्ता सुधारतं, उन्हाळ्यात थंड सावली देतं, पक्षी आणि प्राण्यांसाठी निवासस्थान आहे. त्याची मुळे हे मातीतली धूप थांबवतात. आयुर्वेदात वडाच्या झाडाच्या पानांचा आणि मुळांचा उपयोग औषधींसाठी केला जातो. हा सण आपल्याला निसर्गाशी जोडायला शिकवतो आणि झाडांचं संरक्षण करायची प्रेरणा देतो. वटसावित्री पौर्णिमा हा सण फक्त पती पत्नीच्या प्रेमाचा नाही तर निसर्गाच्या संरक्षणाचा संदेश आहे. आजच्या काळात आपण वृक्षारोपण करून, पर्यावरणाचं संरक्षण करून हा सण अधिक अर्थपूर्ण बनवू शकतो. सावित्रीसारखी निष्ठा आणि बुद्धिमत्ता आपल्याला प्रत्येक आव्हान जिंकायला शिकवते. सर्व महिलांना वटसावित्री पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.